मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नव्याण्णव टक्के मराठा समाज मुंबईला धडकणार आहे. आता मित्रांनो, समाज कोणताही असो, मराठा असो, कोणताही असो, ओबीसी असो, कोणताही समाज असो, प्रत्येक समाजामध्ये असे चार दोन लोक असतात. आता त्यांना नाव ठेवण्याची किंवा नाव घेण्याची गरज नाही, परंतु असे लोक असतात. हा जो कोण केरे आहे, या केरेसारखे जे लोक असतात मित्रांनो, हे लोक समाजाच्या विरोधामध्ये असतात. यांना फक्त स्वतःचं पडलेलं असतं आणि अशामध्ये याने वेळोवेळी वेळोवेळी समाजाचं नुकसान करण्याचं काम केलेलं आहे आणि याच्या अगोदर सुद्धा याने हे काम केलेलं आहे. आणि सध्या लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील मुंबईला जाण्याची तयारी करत असताना आणि इतका प्रचंड रिस्पॉन्स मराठा समाजातून मनोज जरांगे पाटलांना भेटत आहे. उलट आता अनेक लोक असं म्हणत आहेत की मागच्या वेळेस जे राहिले होते ते सुद्धा आता मुंबईला जाणार आहेत. एवढ्या गाड्यांची बुकिंग झालेली आहे. प्रत्येक गावातून दहा दहा पंधरा पंधरा गाड्या जाणार आहेत म्हटल्यानंतर लाखो गाड्या तुम्हाला मुंबईकडे जाताना दिसतील. आणि अशामध्ये ही तयारी पाहून यांच्या पोटात दुखणार नाही तर कसं, त्यामुळे ही गँग ॲक्टिव्ह झालेली आहे. तरी मी म्हटलं, विचार करत होतो अरे ही गँग कसं काय अजून ॲक्टिव्ह होईना, परंतु हे गँग आता तुम्हाला ॲक्टिव्ह झालेली दिसत आहे. परंतु मराठा समाजाला आव्हान आहे, तमाम मराठ्यांना आव्हान आहे, या गँगचा आणि मराठा समाजाचा कसलाही काडी मात्र संबंध नाही. हे आपल्यामध्ये खोडा घालण्यासाठी आलेले आहेत किंवा दुफळी माजवण्यासाठी आलेले आहेत. यामुळे मराठा समाजाला किंवा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कसलाही काडी मात्र फरक पडणार नाही. परंतु आमचे चार दोन बांधव यामुळे त्यांच्या हा विषय लक्षात येत नाही, त्यामुळे या चार दोन बांधवांच्या सुद्धा हा विषय लक्षात येणं गरजेचं आहे. कारण कोणीही यांना बळी पडू नये. जर आपण यांच्यावर जर बोललं नाही तर उद्या काही लोक यांना बळी पडताना दिसतात. कोणीही यांना बळी पडू नये त्यासाठी हा व्हिडिओ आहे. परत एकदा सांगतो, यांचा आणि मराठा समाजाचा, मराठा आरक्षणाचा कसलाही काडी मात्र संबंध नाही. Manoj Jarange Patil right or wrong आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. जरांगे पाटील इमानदार आहेत हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. जरांगे पाटील कोणाच्या एक रुपयाला हात लावित नाहीत हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि असा इमानदार नेता अरे काय भेटन नाही भेटन मराठे पाहून घेतील, परंतु मराठा समाजाचा शंभर टक्के जरांगे पाटील यांच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ करून दाखवणं ही प्रत्येक मराठ्याची, प्रत्येक कुणब्याची जिम्मेदारी आहे. आणि लाखोच्या संख्येने निघा, लोकशाही पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान केलेलं आहे की आपल्याला शांतता भंग होऊन द्यायची नाही. गोव्यामध्ये काय ठरलेलं आहे, देवेंद्र फडणवीस आणि तिथं काही जे मोजके कार्यकर्ते आहेत या लोकांमध्ये काहीतरी षडयंत्र ठरलेलं आहे.
manoj jarange patil यांच्या म्हणण्याप्रमाणे तर हे लोक काही सुद्धा करू शकतात, परंतु याला बळी पडू नका. खुद्द आता जर हे आता ही जरांगे पाटील म्हणत आहे त्याच्या आधारे मी सांगत आहे की जर खुद्द गृहमंत्रीच जर षडयंत्र करणार असेल तर मग चित्र अवघड आहे. त्यामुळे आपली एकजूट, आपली शांतता, लोकशाही पद्धत, लोकशाही पद्धतीने अगदी शांततेमध्ये, शिस्तीमध्ये कोणालाही त्रास न होता आपल्याला मुंबईकडे जायचं आहे, परंतु लाखोंच्या संख्येने जायचं आहे. लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.